नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील बापूसो हुपरे हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये सन एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार पंचवीस या वर्षातील विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आयुष्याच्या धावपळीत हरवलेल्या सख्या शाळेच्या अंगणात एकत्र आल्यावर आनंदाला पारावार उरला नाही. अनेक वर्षानंतर शालेय मैत्रिणी एकत्र आल्याने विद्यालयाचा परिसर पुन्हा एकदा जुन्या आठवणींना उजाळा देत गजबजून गेला. हरवलेले ते सोनेरी दिवस पुन्हा जिवंत झाले. कित्येक वर्षानंतर शाळेच्या गेटमधून आत येताना विद्यार्थिनींची पावले जड झाली होती. या कार्यक्रमासाठी साधारणतः पंधराशे विद्यार्थिनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व विद्यार्थिनींना मानाचा फेटा बांधून हलगीच्या ठेक्यात त्यांना स्टेजपर्यंत वाजवत आणले जात होते. त्यामुळे विद्यार्थिनी भारावून गेल्या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रार्थना व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी संस्थेचे दिवंगत संचालक व शिक्षक यांना आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन प्रकाश लडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून साखरे सर, विद्यामंदिर यळगुड होते. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन सुधीर पोरे, सचिव विजय हुपरे, सुनील मगदुम, शब्बीर मुल्ला तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, महिला सदस्य व माजी शिक्षक उपस्थित होते. यावेळी इयत्ता आठवी, नववी व बारावीच्या विद्यार्थिनींनी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना त्यांचा कंठ दाटून आला होता. तर जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेने आमच्यासाठी भरपूर केले आहे, याची परतफेड आयुष्यात कधीही करता येणार नाही, पण वेळ आल्यावर आपण त्यातून निश्चितच उतराई होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. या आठवणींची शिदोरी पुढच्या अनेक वर्षासाठी पुरेशी असेल असे सांगितले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक नेचकर, पर्यवेक्षक एस ए शिरगुपे, विभाग प्रमुख सुरेश कणंगले यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. स्नेह मेळाव्याचे संपूर्ण सूत्रसंचलन सौ मनीषा कांबळे यांनी केले. एस बी चोवीस तास न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.